हरे कृष्ण. श्रीमद् भगवद्गीता जशी आहे तशी अध्याय 11वा अध्यायाचं नाव आहे विश्वरूप दर्शन योग. 52व्या श्लोकाचं तात्पर्य दुसऱ्या पॅरेग्राफ पासून पुढे वाचायला सुरू करत आहोत. त्याआधी श्रील प्रभुपादांना प्रार्थना करूया. हे श्रील प्रभुपाद, आम्ही भगवद्गीता हा ग्रंथ वाचून समजून घेण्याचा प्रयत्न करीत आहोत, त्यासाठी आम्हाला आशीर्वाद द्या. धन्यवाद प्रभुपाद. तर भगवान श्रीकृष्णांना सामान्य मानणाऱ्या लोकांचा भगवंतांबद्दलचा कसा चुकीचा समज असतो हे आता श्रील प्रभुपाद या पुढील तात्पर्यात समजावून देत आहेत. तर आता आपण दुसरा पॅरेग्राफ वाचत आहोत, तर त्याच्या पहिल्या 10 ओळी आहे, यामध्ये श्रील प्रभुपाद याबद्दल समजवतात. भगवद्गीतेतही 9.11 मध्ये या गोष्टीला पुष्टी देण्यात आली आहे की अवजानंती माम मूढा मानुषीम तनुमाश्रितम, त्यांचा उपहास करणाऱ्या मूर्खांना ते प्रकट होत नाहीत. 9.11 आहे त्या श्लोकामध्ये भगवान श्रीकृष्ण अर्जुनाला म्हणता आहेत. श्लोक वाचूया. अवजानंती माम मूढा मानुषीम तनुम आश्रितम परम भावम अजानंतो मम भूत महेश्वरम. भाषांतर, जेव्हा मी मानव सदृश रूपामध्ये अवतीर्ण होतो तेव्हा मूर्ख लोक माझा उपहास करतात. अस्तित्वातील सर्व वस्तूंचा परम अधीश्वर म्हणून माझे दिव्य स्वरूप ते जाणत नाहीत. तर असे लोक आहेत ते भगवंतांची महानता जाणत नाहीत. आणि म्हणून इथे म्हटलं आहे, प्रभुपाद इथे लिहित आहेत 9.11 या श्लोकाचा रेफरन्स देऊन की अशा मूर्खांना भगवंत प्रकट होत नाहीत. भगवंतांकडे जे दुर्लक्ष करतात, भगवंतांचा उपहास करतात, त्या मूर्खांना भगवंत प्रकट होत नाहीत. तर भगवंतांचा परमभाव म्हणजे काय आहेत भगवंत? भगवान श्रीकृष्ण हे महाविष्णूंचे म्हणजेच कारणोदकशाही विष्णूंचे सुद्धा स्रोत आहेत, उगम आहेत. तर हा भगवान श्रीकृष्णांचा परमभाव आहे, त्यांचं दिव्य स्वरूप आहे. पण हे जे मूर्ख लोक आहेत, साधारण लोक आहेत, ते भगवंतांचं दिव्य स्वरूप जाणत नाहीत.
9.11 मध्ये भगवंत म्हणतात, असे मूर्ख लोक आहेत ते विचार करतात की कृष्ण आहेत ते एक मनुष्य शरीराचा आश्रय घेऊन आलेले आहेत. मानुषीम तनुम आश्रितम. तर जसं आपण सगळे जीवात्मा आहोत आणि आपण मनुष्याचं मानवाचं शरीर घेऊन इथे या भौतिक जगतात फिरत आहोत, जगत आहोत, तसंच श्रीकृष्णांचं सुद्धा शरीर हाडामासाचं बनलेलं आहे असा विचार ते मूर्ख लोक करत असतात. आणि अशा प्रकारे ते लोक भगवान श्रीकृष्णांची जी महानता आहे, दिव्य स्वरूप आहे ते जाणत नाहीत. आता पुढे वाचूया. ब्रह्मसंहितेमध्ये आणि भगवद्गीतेमध्ये स्वतः श्रीकृष्णांनी सांगितल्याप्रमाणे श्रीकृष्णांचा विग्रह पूर्णपणे दिव्य आणि सच्चिदानंद आहे. त्यांचा विग्रह प्राकृतिक देहाप्रमाणे नसतो. तर ब्रह्मसंहितेतला आधी श्लोक बघूया. ब्रह्मसंहितेत श्री ब्रह्माजी आहेत ते लिहितात, ईश्वर परम कृष्ण सच्चिदानंद विग्रह. तर ईश्वर परम म्हणजे परम ईश्वर कृष्ण, परमेश्वर कोण आहेत? कृष्ण आहेत. सच्चित आनंद विग्रह, त्यांचा विग्रह कसे आहेत ते? सत म्हणजे शाश्वत, चित म्हणजे ज्ञानमय आणि आनंदमय असे दिव्य विग्रह रूप आहे. त्यांचा विग्रह पूर्णपणे दिव्य आणि सच्चिदानंदमय आहे. आणि इथे पुढे दिलं आहे, भगवद्गीतेमध्ये स्वतः भगवंतांनी सांगितलं आहे. तर 4.9 या श्लोकामध्ये भगवान श्रीकृष्ण अर्जुनाला म्हणत आहेत, जन्म कर्म च मे दिव्यम एवं यो वेत्ति तत्त्वतः त्यक्त्वा देहं पुनर्जन्म नैति मामेति सो अर्जुन. जो माझ्या जन्माचे आणि कर्माचे दिव्य स्वरूप जाणतो तो देहत्याग केल्यानंतर या भौतिक जगतात पुन्हा जन्म घेत नाही. तर हे अर्जुना, तो माझ्या शाश्वत धामाची प्राप्ती करतो. 4.6 मध्येही भगवंत म्हणतात, मी जरी अजन्मा आहे आणि माझ्या दिव्य शरीराचा कधीच नाश होत नाही आणि मी जरी सर्व प्राणीमात्रांचा ईश्वर आहे तरी प्रत्येक युगायुगात मी माझ्या मूळ दिव्य रूपात अवतीर्ण होत असतो. तर आपण या उदाहरणावरून जाणलं आहे की भगवान श्रीकृष्णांचं विग्रह आहे ते तो प्राकृतिक देहाप्रमाणे नसतो. आपल्यासारखा भौतिक शरीर भगवंतांचं नसतं.
तर आज आपली विराम द्यायची वेळ झाली आहे. आज आपण इथेच विराम देऊया. श्रीमद् भगवद्गीता की जय. श्रील प्रभुपाद की जय. हरी बोल.